माधवनगरमध्ये एका कॉन्ट्रॅक्टरस जातीवाचक शिवीगाळ करून चाकूच्या मुठीने मारहाण केले. या प्रकरणी अशोक उर्फ शिवाजी नरसिंग कसबे व 51 राहणार शिवनेरी नगर, साजिद गॅरेजच्या शेजारी, कुपवाड, तालुका मिरज यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी मेहुल राजेंद्र शहा राहणार सोमवार पेठ माधवनगर यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली याबाबतची अधिकची माहिती अशी: फिर्यादी हे मेहुल शहा आणि सनोबर खान यांच्यामध्ये असलेल्या सोमवार पेठ माधवनगर येथील ड्रीम योगा अपार्टमेंट येथे असणारी सामायिक विहिरीमध्ये पडदीचे बांधकाम करण्यासाठी गेले असता संशयित आरोपी मेहुल शहा यास फिर्यादी याने माझ्याकडे आता सध्या कामगार नाहीत, मी 2 दिवसात विहिरीच्या पडदीचे बांधकाम करून देतो असे सांगितले असता संशयित आरोपी याने येथे पडदीचे बांधकाम करायचे नाही, मी विहीर मुजवून टाकणार आहे असे म्हणून फिर्यादीस तू तेथे काय बांधकाम करायचे नाहीस, तू मांगाचा आहेस, तुझी लायकी काय, तू काय बांधणार असे फिर्यादी जातीवाचक बोलून तुझ्या आईवरून अश्लील शिवीगाळ करून खिशातून चाकू काढून चाकूच्या मुठीने फिर्यादीच्या छातीवर मारून जातीवाचक बोलून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली असे फिर्यादी अशोक कसबे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी मेहुल शहा यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
तुमच्या मुलाचं गणित कच्चं आहे का? मग त्याला गरज आहे ब्रेन बूस्टरची.
तुमच्या 6 ते 14 वर्षांच्या मुलांसाठी महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त ब्रेन बूस्टर अबॅकसचे खास उन्हाळी शिबिर 15 एप्रिल ते 30 मे.
ज्यामुळे तुमच्या मुलांचा गणिताचा आत्मविश्वास तर वाढेलच, पण मुलं अगदी 2 ते 999 पर्यंत पाढे म्हणू शकतील आणि तोंडी गणित करतील. शिवाय नोंदणी करणाऱ्या पहिल्या 50 विद्यार्थ्यांना वेदिक मॅथ्स वर्कशॉप मोफत.
संपर्क शिव एम्पायर बिल्डिंग, दुसरा मजला, शिवाजी मंडई स्टँड रोड, सांगली.
फोन 9595923131.